बाबासाहेब आंबेडकरांच्या अवमानाप्रकरणी आव्हाडांवरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. बाबासाहेबांचे पोस्टर फाडून भावना दुखावल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळते आहे. आज mahad मध्ये jitendraawhad यांनी आंदोलन केलेलं होतं. मनुस्मृतीच्या विरोधामधलं हे आंदोलन होतं. मात्र त्यावेळेला अनावधानाने त्यांच्याकडून जे पोस्टर फाडलं गेलं त्यावरती बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता. त्यामुळे भावना दुखावल्यामुळे आता आव्हाडांवरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आव्हाडांच्या याच पोस्टर फाडण्याच्या कृत्याविरोधामध्ये उद्या भाजपकडून संपूर्ण राज्यभरामध्ये आंदोलन सुद्धा केलं जाणार आहे. स्वतः jitendraawhad यांनी या सगळ्याबद्दल भावना दुखावल्याबद्दल माफी सुद्धा मागितलेली आहे. आणि याविषयी आमचे प्रतिनिधी श्रीकृष्ण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रीकृष्ण, काय अधिकची माहिती आहे? हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं कळतंय.
होय यामिनी, आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार jitendraawhad यांच्यामार्फत राज्य शासनाने मनुस्मृतीतल्या दोन श्लोकांचा समावेश शालेय पाठ्यपुस्तकात केल्याप्रकरणी mahad मध्ये ज्या ऐतिहासिक ठिकाणी डॉक्टर babasahebambedkar यांनी एकोणीसशे सत्तावीस साली मनुस्मृती दहन केलं होतं, त्या ठिकाणी मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम केला होता.
हम्म हम्म
त्याच ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना त्यांच्याकडून ज्या मनुस्मृतीच्या पोस्टरवरती सन्माननीय babasahebambedkar यांचं तैलचित्र होतं, त्यांच्या फोटोचं फाडण्यात आला, त्यावरून हा वाद निर्माण झाला आहे.
हम्म बरं,
या संदर्भात स्थानिक mahad शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
अगदी धन्यवाद श्रीकृष्ण या सगळ्या माहितीसाठी.
यामिनी.
तर raigadमध्ये jitendraawhad यांच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळतेय. mahad मध्ये सकाळी जे आंदोलन केलं त्यानंतर आता हा गुन्हा दाखल झालाय.